नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या म्हणण्यावरून व फक्त तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आणलेला आहे, तो म्हणजेच आतापर्यंत पोलीस भरतीला आलेले प्रश्न म्हणजेच प्रश्नसंच. तर मित्रांनो, थोडाफार न वेळ घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. मित्रांनो, आपला पहिला प्रश्न. तर मित्रांनो, मी प्रश्न वाचल्यानंतर 5 सेकंद थांबेल, त्या 5 सेकंदानंतर तुम्ही उत्तर द्यायचं आहे, त्यानंतर मी माझं उत्तर सांगेल तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, तर आपला पहिला प्रश्न आहे, चवदार तळे सत्याग्रह कोणी केला? तर मित्रांनो, आपलं योग्य उत्तर आहे option number C, doctor Babasaheb Ambedkar. तर मित्रांनो, भरपूर विद्यार्थी या प्रश्नाला कन्फ्यूज होतात आणि महात्मा गांधी या ऑप्शनला टिक करून पुढे वळतात. तर मित्रांनो, प्रश्न बरोबर वाचायचा आहे, त्यानंतरच ऑप्शनला टिक करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न, निवडणूक आयुक्ताची नेमणूक कोण करतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. सागर तळावरील पर्वतरांगांना म्हणून, मित्रांनो थोडं टायपिंग मिस्टेक आहे, तर हा प्रश्न असा आहे, सागर तळावरील पर्वतरांगांना म्हणून डॉट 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 ओळखले जाते. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए, जलमग्न पर्वत. अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो, भारतामध्ये सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे किंवा असते? तर हा प्रश्न मित्रांनो सर्वांनाच माहीत आहे. याचा आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचा आन्सर सांगेनच. आपला नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, सर्वात मोठा ग्रह कोणता? तर सर्वात मोठा ग्रह मित्रांनो गुरु ग्रह आहे. मित्रांनो, अनेक वेळेला पोलीस भरती या पेपरला आलेला प्रश्न म्हणजे हा, दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, दाल सरोवर हा जम्मू काश्मीर राज्यात आहे. मित्रांनो, पुढील प्रश्न, डॉट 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 हा दिवस मराठी राज्यभाषा दिन म्हणून ओळखला जातो. तर आपलं योग्य उत्तर आहे मित्रांनो 27 फेब्रुवारी.
हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 1942. आपला पुढील प्रश्न. तर मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे वळण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची सूचना देत आहे. तर मित्रांनो, आम्ही प्रत्येकासाठी विनामूल्य शैक्षणिक सामग्री प्रदान करत आहोत. तुम्ही तुमच्या कौशल्याच्या सुधारण्याचा, नवीन गोष्टी शिकण्याचा किंवा तुमचं ज्ञान वाढवण्याचा विचार करत असाल तरीही आम्ही तुमच्यासाठी, तुमच्या मदतीसाठी येत आहोत. सर्व काही तुमच्यासाठी, कोणतेही शुल्क नाही. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आपला प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते मित्रांनो? तर मित्रांनो, option number D, doctor B R. Ambedkar. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सर क्रीक खाडीचा प्रदेश कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे? तर मित्रांनो, याचा बरोबर उत्तर आहे भारत पाकिस्तान. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, 20 नोव्हेंबर. जगातील संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी, कोचीन. मित्रांनो, प्रत्येक वेळी विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाला तुम्ही IMP question म्हणून लिहून ठेवा मित्रांनो. क्योटो करार हा डॉट डॉटशी संबंधित आहे. तर मित्रांनो, क्योटो करार हा पर्यावरणशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्पायरोगायरा ही वनस्पती कोणत्या वर्गात मोडते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो थैलोफायटा. पुढचा प्रश्न, हँड इन हँड हा डॉट डॉट या देशादरम्यान आयोजित केला जाणारा युद्ध सराव आहे.
तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी, भारत चीन. आपला पुढचा प्रश्न, 1789 मध्ये सुरुवात झालेल्या मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते होते? हा पण IMP प्रश्न आहे मित्रांनो. याचा बरोबर उत्तर आहे मित्रांनो Bombay Herald, option number D. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी, नवी मुंबई. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर आहे? याचा बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी, सातपुडा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धाचा धर्मग्रंथ आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, त्रिपिटका. तर मित्रांनो, काही काही असं होतं की आपल्या प्रश्नाचं उत्तर माहीत नसते, तर त्यावेळेस मित्रांनो बाय ऑप्शन ट्रिकने प्रश्न सोडवावे. म्हणजे कसे, एने अकबरी हा तर मुघलांचा झाला, ऋग्वेद हिंदूचा झाला, राहिला ऑप्शन बी आणि सी, दोघातून कोणता एक ऑप्शन टिक करून टाका, म्हणजे आपलं चुकण्याची शक्यता कमी होईल. ठीक आहे मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, त्रिपिटका. ठीक आहे. पुढचा मित्रांनो, हा पण IMP question आहे, प्रत्येक वेळी विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. चंपारणमधील शेतकऱ्यांचा लढा डॉट डॉट शी संबंधित होता. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, नीळ. राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था कोठे आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, पुणे. पुढचा प्रश्न, RBI चे मुख्यालय कुठे आहे? तर मित्रांनो RBI चे मुख्यालय मुंबई येथे आहे, ऑप्शन डी.
मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे 2 युनिट कोठे आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, नागपूर व धुळे. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी आहे. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, नानवीज. हा पण IMP question आहे मित्रांनो. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलिसांचे कोणते दल नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी बनविले आहे? त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, C60. पुढचा प्रश्न मित्रांनो, बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी. मित्रांनो, आपला शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवातून निर्माण होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, स्वादुपिंड. स्वादुपिंड. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवू. धन्यवाद मित्रांनो.